लावूया एक. अंतरातली ही ऊर्जा विरो पूर्ण अंतराळात, अखंड अस्तित्वाची ही तेवत राहू दे ज्योत. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. मनपूर्ण समर्पित करुणी तो दीप लावूया एक, अंतराळातील ही ऊर्जा विरो पूर्ण अंतराळात, अखंड अस्तित्वाची ही तेवत राहू दे ज्योत. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. अज्ञानाचा अंधकार या दीप प्रज्वलनामुळे दूर होत आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले शुभदा प्राथमिक स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय श्री चंद्रकांत बापू गवळी साहेबांना विनंती की त्यांनी ध्वजस्तंभाचं पूजन करावं. आणि शुभदा माध्यमिक स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय श्री रमेश तात्या बच्छाव साहेबांना विनंती की त्यांनी या ठिकाणी श्रीफळ फोडावं.
परेड खडे होंगे, खडे. आवाज प्रत्येकाचा आला पाहिजे. परेड विश्राम. परेड सावधान.